आज आपण मस्त असा थंडगार शरीराला थंडावा देणारा कोणत्याही प्रकारचा रंग किंवा प्रिझर्वेटिव्ज किंवा मग इसेन्सचा वापर न करता अगदी ताज्या फळांपासून पिता पिता खाताही येणारा छानसं इंटरेस्टिंग रेसिपी बघणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी किंवा घरगुती साहित्यात तयार होणार आहे. तर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही हे स्टोअर केली तर दोन ते तीन दिवस आरामशीर टिकणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, कारण हे सर्व उन्हाळ्यामध्ये शरीराला अतिशय उपयुक्त असतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे मी सांगितल्याप्रमाणे ताज्या फळांचा वापर करणार आहे. तर त्यासाठी मी येथे घेतलेला आहे एक टरबूज. या टरबूजापासून आपण कलिंगड ज्यूस हे बनवणार आहोत. तर आता टरबूज आपण मधून असं कापून घेऊया. तर येथे अशा प्रकारे मी कापून घेते. बघा किती मस्त लाल असं हे टरबूज निघालेलं आहे. तर यातील अर्धा टरबूज मी येथे बाजूला ठेवून दिलेले आहे. हे असे मधून कापून याच्या शक्य होईल तितक्या बिया तुम्ही काढून टाकायचा, नाही देखील काढल्या तरी काही हरकत नाही. बिया काढण्याची सोपी कृती मी येथे सांगणार आहे. तर याला उभे आणि आडवे असे छोटे छोटे असे काप द्यायचे आहेत. पीसेसमध्ये हे टरबूज आपल्याला कट करता येईल. अशा पद्धतीने बारीक बारीक असं कापून टाकले तर त्यातील बिया देखील काढणं असं सोपं जातं. तर व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने मी येथे बारीक बारीक असं कापून घेते. तर बघा अशा पद्धतीने मी बारीक बारीक असं टरबूज हे कापून घेतले. आता यातील सर्व बिया सहजतेने हे बाजूला निघतात. या टरबूजामधील बिया आहेत ना ते सेपरेट झालेले आहेत. यातील बिया आत्ताच वेचून काढून साईडला ठेवले तरी पण चालेल. बिया हे नाही वेचल्या तरी पण पुढे कसे सेपरेट करायचे ते सांगते. तर येथे मी मिक्सरचे मोठे भांडे हे घेतलेले आहे. आता कापून घेतलेले निम्मे टरबूज यामध्ये आपण टाकून घेऊया. आता यातील निम्मे हे कट करून घेतलेले टरबूज बिया सकट आपण यामध्ये टाकले. याचे आपल्याला प्युरी किंवा रस हे करून घ्यायचा आहे. मिक्सरला बारीक असं रस करून घ्यायचं. त्यासाठी यामध्ये मी थोडंसं आईस क्यूब येथे मी टाकून घेते. त्याचबरोबर अर्धी वाटी साखर देखील यामध्ये आपण टाकून घेऊयात.
हे सर्व बारीक असं आपल्याला करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी बारीक केलेले आहे. ते एका बाउलमध्ये चाळणी त्याच्यावर ठेवून आपण हे गाळून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने टरबूजाचा रस हा वेगळा झालेला आहे. यातील टरबूजाच्या बिया किंवा चोथा हा वेगळा झालेला आहे. तर येथे मी गाळणीने अशा पद्धतीने हे गाळून घेतले. या प्रकारे टरबूजाच्या बिया हे सेपरेट झालेल्या आहेत. तर हा चोथा आपण सेपरेट साईडला काढून घेऊया. आता यामध्ये एक छोटा ग्लास दूध हे टाकून घेतले. तर दूध तुम्ही यामध्ये गाईचं म्हशीचं कोणताही वापरू शकता. आता त्यामध्ये हे निम्मे कट करून घेतलेले आपण साईडला ठेवलेले टरबूज कापून घेतलेले यामध्ये मी सर्व हे टाकून घेतले. दूध यामध्ये मी गाईचं वापरलेलं आहे आणि त्याला फार जास्त उकळून घेतलं, त्यामुळे हे थोडंसं असं घट्ट झालेलं आहे आणि सोबतच छान अशी गोडी देखील याला आलेली आहे. आता यामध्ये थोडंसं रुआबचं सिरप जे मार्केटमध्ये मिळतं ते टाकलेलं आहे. तर हे मी फक्त दोन ते तीन चमचे हे वापरलेले आहे. हे रुआबजा सिरप तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकता. एक वाटी गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, पाव कप साखर आणि पाव कप पाणी घेऊन छान असं घट्टसर होईपर्यंत ते उकळून घ्यायचं. आपलं रुआबजा सिरप घरच्या घरी हे बनवून तयार होतं. शरीराला थंडावा देणारं आणि या उन्हाळ्यात आवर्जून बनवता येणारं, खाता खाता पिताही येणारं असं मजेदार टरबूजाचा सिरप बनवून तयार झालेला आहे. हे तुम्ही एकाच वेळेस जास्त असं बनवून तयार करू शकता. तर अशा पद्धतीने टरबूजाचे सरबत आपण ग्लासमध्ये हे टाकून घेतले आणि अजून जरा थंडसं होण्यासाठी वरून मी थोडंसं आईस क्यूब हे टाकून घेते. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.